जे लक्ष देत नाही त्यांना मी प्रश्न विचारणार आहे. थोडं तुम्ही लक्ष द्या. मोबाईल, वही, पेन, पेन्सिल थोडं बाजूला ठेवा, ऐकून घ्या. नंतर मी तुम्हाला प्रश्न विचारेन. आता आलास का तू? काय? चल ये. काय झालं उशीर यायला? 2 दिवस झाले का आला नाही तू? काय काम करत होता? असा पाऊस आला होता. ओके, मग परवा पाऊस आला, मग काल काय नाही आला? हे काय उत्तर झालं? तो म्हणे काल पाऊस आला, परवा पाऊस आला, चला ठीक आहे, काल का नाही आला? तर म्हणे पावसाची वाट बघत होतो. काय कसे कुठल्या बस तुझ्या त्या कोपऱ्यावर तिथे तिथे बस चालेल. हा, तू पण ये, चल चल चल, नेहमी उशिरा येतो. तुझे रोजचं अडचण आहे. काय आहे तुझं? हा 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 हा, वेळेवर निघतो का? हा, मग आज कसा उशिरा? आज तर आज रोजच उशिरा असा. अहो, ते वाहनधारकांसाठी आहे तो बोर्ड, तुमच्यासाठी नाही आहे तो. फक्त तो सांगतो की म्हणे सर, रस्त्याच्या बाजूला एक मोठा बोर्ड आहे, तिथे लिहिलेला आहे की पुढे शाळा आहे, चला हळू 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 चला. तर तो पण उशिरा येतो. काय त्याला काय समजावं आता? दररोज तेच म्हणतो. आज विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तो बोर्ड काय आहे, कसं आहे, त्याचे तुम्हाला थोडं माहीत नसेल, त्याच्या बाबतीत आज आपण इथे शिकणार आहोत. तर आजचा टॉपिक आहे नियमांचे महत्व. कोणता टॉपिक आहे? तर आपण बघतो की नियम जे आहे ते सर्व ठिकाणी लावलेले असतात. असतात की नाही? असतात का? कुठे कुठे असतात मग नियम, सांगा बरं.
दवाखान्यात.
तर चांगलं आहे.
दवाखान्यात.
हा, दवाखान्यात असतात. अजून? बस स्टँड. ठीक आहे. तर आज आपण रस्त्यावरील जे साईन बोर्ड असतात त्याच्याविषयी आपण थोडी माहिती माहिती घेऊया. तर आपण बघतो की आपण गाडी चालवत असताना तुम्ही आई वडिलांसोबत गेले ना प्रवासाला? गेले ना?
हो.
रस्त्याच्या बाजूला काही बोर्ड दिसत असतील, दिसतात का?
हो.
हा, तर ते बोर्डांचे काही तुम्हाला अर्थ कळत असेल, बाकीच्यांचे अर्थ कळत नसेल. तर ते साईन बोर्ड आता इथे साहित्य मी आणलं नाही, तरी मी सांगू इच्छितो की ते बोर्डांची का त्यांची गरज पडली असेल बरं? ते बोर्ड लावायची काय गरज असेल? कोणी सांगू शकेल? ते साईन बोर्ड असतात ते.
काही अपघात.
हा, दिशा कळते, बरोबर. अजून?
अपघात होतात म्हणून.
हा, तर ते अपघात होऊ नये, दिशा कळावी म्हणून आपण ते बोर्डाची रचना केलेली असते. आपण बघतो की भारतामध्ये 1,50,000 ॲक्सिडेंट होतात, अपघात होतात. ते कशामुळे होतात? एक तर ते खड्ड्यामुळे होत असतील किंवा साईन बोर्ड वाचल्या न मुळे ते होत असतील. तर दरवर्षी 11 जानेवारी ते 17 जानेवारी हा रस्ता सुरक्षा सप्ताह पाळला जातो. केव्हा पाळला जातो? 11 जानेवारी ते 17 जानेवारी हा सप्ताह, रस्ता सुरक्षा सप्ताह तो पाळला जातो. तर त्याच्यातून काही घोषणा दिल्या जातात. तर आपण बघतो की आवरा जीवाला, सावरा जीवाला, आवरा वेगाला, सावरा जीवाला आणि संयम, हा, असे खूप आपण बघतो. अजून कोणी सांगू शकेल का?
अतिघाई संकटात
मदत करा.
हा, अजून? अतिघाई संकटात असे खूप काय आहे. तर तुम्हाला, मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही. आपला मधली सुट्टीचा पण वेळ होत आलेला आहे, म्हणून मी तुम्हाला अभ्यास घेऊन येतो की तुम्ही साईन बोर्ड काय आहे त्याचे चित्र पण काढायचे आहे आणि घोषणा काय आहे ते लिहून आणायचे. लिहून आणणार ना? ठीक आहे. मग तुमच्यासाठी एक नवीन गाणं आणलेलं आहे. गाणं गाणार ना?
हो, सर.
ठीक आहे.